तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा लॉग कांद्याच्या रोपासंदर्भातला आहे. तर आपण हे पुणे फुरसुंगीचं रोप टाकलेलं आहे, जवळपास तीन पायल्या. रोप टाकल्यानंतर भरपूर पाऊस झाला, पाच सहा वेळेस पाऊस झालेला आहे, पण तरी पण रोप जेवढं जगावता आलं आणि जगावता आलं तेवढं जगवलेलं आहे आपण. तुम्ही पाहू शकता या टाईपचं रोप आहे आपलं. आणि आज अठ्ठावीस दिवसाचं रोप झालेलं आहे आणि आपण आज दुसरी फवारणी करतोय पोषकची. तर आपण त्यासाठी काय काय वापरलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम आपण ड्रिफर ड्रिफर के म्हणून आहे, याच्यात पोटॅशियम ह्युमेट एकोणपन्नास टक्के पावडर आहे, ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड. तर हे आपण पावडरच्या स्वरूपात भेटते, अगदीच काळ्या कलरचं. त्याच्यानंतर ॲव्हेन्सर ग्लो म्हणून आहे, ॲजिक्स्ट्रोबायसिन आठ पॉईंट तीन टक्के आणि मँकोझोब सहासष्ट पॉईंट सात डब्ल्यू ए. हे फंगीसाईड्स म्हणजे बुरशीनाशक आहे, त्यासाठी वापरतात. त्याच्यानंतर क्वांटिटेटर डब्ल्यू जी आहे, हे आळ्यांसाठी वापरतात कीटकनाशक म्हणून. त्याच्यानंतर हे हेडमास्टर म्हणून आहे, एनर्जीसाठी, पिकाच्या वाढीसाठी. आणि ही इफकोची नॅनो युरिया आहे, ती ही आपण अर्धीच बाटली वापरलेली आहे. आणि सगळ्यात बेस्ट पॉवरफुल रिझल्ट म्हणजे ही आमची देशी दारू. तर आपण काही प्रमोशन करत नाही, पण हिचा भरपूर प्रमाणात असा तुम्हाला उपयोग होईल. ही अर्धीच टाकलेली आहे आपण, अजून अर्धी टाकायची आहे. तर ह्या प्रकारे आपण औषध असं मिक्स करून घेतलेलं आहे पाच पंपासाठी. साडेचार मग्गे आपण पाणी टाकलेलं आहे, बाकीचं काही लिक्विड होतं त्याचं मिळून असं पाच पंपाचं औषध झालेलं आहे. तर ह्या टाईपचं रोप आहे आपलं, तुम्ही बघू शकता. नॉर्मली वर पिवळेपणा, थोडासा वाकडेपणा आलेला आहे, त्यासाठी आपण आता ही फवारणी केलेली आहे. तर ह्या टाईपचं आपलं असं रोप आहे पुणे फुरसुंगी म्हणून. तर आज अठ्ठावीस दिवसाचं रोप आहे, काही ठिकाणी नाही आलं, तर काही ठिकाणी बेस्ट असं आलेलं आहे. ठीक आहे, जे काही नशिबाने आपल्या हातात येईल तेवढं आपण लावायचा प्रयत्न करू. बऱ्याचशा ठिकाणी रोप गेलेले आहे, कारण की पेरल्यानंतर पाच पावसाळे खूप जबरदस्त असे झालेले. तर आता फवारणीनंतरचा काय रिझल्ट आहे मी तुम्हाला छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवेलच तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला शेतकरी असेल तर सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही काय वापरलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला त्याचा पण नक्कीच फायदा होईल. तुमच्याकडे कसे कांद्याचे रोप आहे काय आहे ते पण मला नक्की सांगा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.